इयत्ता आठवी भूगोल पाठ क्रमांक 2 पृथ्वीचे अंतरंग स्वाध्याय प्रश्न 1. अचूक पर्यायासमोरील चौकटीत अशी खूण करा. अ. भूकवचाचे हे दोन थर आहेत, खंडीय व महासागरीय कवच. आ. प्रावरण व भूकवचात पुढीलपैकी कोणता घटक सामायिक असतो? मॅग्नेशियम. ई. पृथ्वीच्या अंतर्गाभ्यात खालीलपैकी कोणकोणती खनिज द्रव्ये आढळतात? लोह, निकेल. ई. अंतर्गाभा खालीलपैकी कोणत्या अवस्थेत आहे? घनरूप. उ. बाह्यगाभा खालीलपैकी कशाचा बनला आहे? लोह. उ. आपण पृथ्वीच्या ज्या थरावर राहतो त्याला काय म्हणतात? खंडीय कवच. ए. कोणत्या भूकंप लहरी द्रवरूप माध्यमातून प्रवास करू शकतात? प्राथमिक लहरी. प्रश्न 2. चूक की बरोबर ते लिहा. चुकीची विधाने दुरुस्त करा. अ. पृथ्वीच्या अंतरंगात विविध भागातील पदार्थांची घनता सारखी नाही. उत्तर बरोबर. आ. पृथ्वीच्या अंतरंगाचा गाभा कठीण खडकापासून बनलेला आहे. उत्तर चूक. पृथ्वीच्या अंतरंगाचा गाभा प्रामुख्याने लोह आणि निकेल या मूलद्रव्यांपासून बनलेला आहे. ई. बाह्य गाभ्यातून दुय्यम लहरी जाऊ शकत नाही. उत्तर बरोबर. ई. खंडीय कवच हे सिलिका व मॅग्नेशियम यांचे बनले आहे. उत्तर चूक. खंडीय कवच हे सिलिका व ॲल्युमिनियम यांचे बनले आहे. प्रश्न 3. उत्तरे लिहा. अ. भूकवचाचे दोन भाग कोणते? त्यांच्या वर्गीकरणाचा आधार काय? 1. खंडीय आणि महासागरीय कवच हे भूकवचाचे दोन भाग आहेत.
2. पाणी आणि जमीन हा त्यांच्या वर्गीकरणाचा आधार आहे. 3. भूकवचावरील विस्तीर्ण जमिनीच्या भागाला खंडीय कवच असे म्हणतात. 4. भूकवचावर ज्या ठिकाणी विस्तीर्ण महासागर आहे त्या भागाला महासागरीय कवच म्हणून ओळखले जाते. आ. प्रावरणाला दुर्बलावरण असे का म्हणतात? 1. उच्च प्रावरण हे जास्त प्रवाही असते. 2. याच भागात शिलारस कोठे आढळतात, ज्यामधून ज्वालामुखीच्या उद्रेकादरम्यान हा शिलारस पृथ्वीपृष्ठावर येतो. 3. प्रावरणातील अंतर्गत शक्तीमुळे होणाऱ्या हालचालीतून भूपृष्ठावर पर्वत निर्मिती, द्रोणी निर्मिती, ज्वालामुखी, भूकंप यासारख्या प्रक्रिया घडतात. अनेक प्रकारच्या हालचाली आणि भौगोलिक क्रिया सातत्याने घडून येत असल्यामुळे प्रावरणाला दुर्बलावरण असे म्हणतात. ई. पृथ्वीचे चुंबकावरण हा परिवलनाचा परिणाम आहे, स्पष्ट करा. 1. पृथ्वीच्या अंतरंगातील द्रवरूप बाह्य गाभ्याचे तापमान सुमारे 5000 अंश सेल्सिअस आहे, तर आंतरगाभ्यातील तापमान सुमारे 6000 अंश सेल्सिअस आहे. 2. बाह्य गाभा व अंतर्गाभा यांच्या तापमानातील फरकामुळे ऊर्ध्वमुखी प्रवाह तयार होतात. 3. पृथ्वीच्या परिवलनामुळे या प्रवाहांना भोवऱ्याप्रमाणे गती प्राप्त होते. 4. चक्राकार गतीमुळे भोवऱ्यांमध्ये चुंबकीय क्षेत्र निर्माण होते. पृथ्वीवर निर्माण झालेल्या या चुंबकीय क्षेत्राला चुंबकावरण असे म्हणतात. अशा प्रकारे चुंबकावरण हा परिवलनाचा परिणाम आहे. प्रश्न 4. सुबक आकृत्या काढून नावे द्या. अ. पृथ्वीचे अंतरंग, शिलावरण, बाह्यगाभा, आंतरगाभा, पृथ्वीचे केंद्र, गाभा, निम्न प्रावरण, उच्च प्रावरण, भूकवच.
आ. चुंबकीय ध्रुव व विषुववृत्त, भौगोलिक विषुववृत्त, चुंबकीय विषुववृत्त, भौगोलिक आस, भूचुंबकीय आस, भूचुंबकीय ध्रुव व विषुववृत्त. प्रश्न 5. भौगोलिक कारणे लिहा. अ. पृथ्वीच्या अंतरंगात फरक आढळतो. 1. पृथ्वीच्या अंतरंगातील भूकवच, प्रावरण आणि गाभा या प्रमुख तीन थरांमध्ये आढळणाऱ्या मूलद्रव्ये, खनिजे, दाब आणि तापमान यामध्ये भिन्नता आढळते. पृथ्वीच्या अंतरंगामध्ये खंडीय कवच व महासागरीय कवच, भूकवच व प्रावरण, उच्च प्रावरण व निम्न प्रावरण, प्रावरण व गाभा, बाह्य गाभा व अंतर्गाभा यांना एकमेकांपासून विलग करणारे थर आहेत. अशा प्रकारे पृथ्वीच्या अंतरंगात फरक आढळतो. प्रश्न आ. मूलद्रव्यांची घनता आणि अंतरंगातील त्यांचे स्थान यांचा सहसंबंध आहे. 1. तुलनेने कमी घनता असलेली सिलिका, मॅग्नेशियम आणि ॲल्युमिनियम ही मूलद्रव्ये पृथ्वीच्या प्रावरणात व भूकवचात आढळतात. 2. लोह व निकेल यासारखे जास्त घनता असलेली मूलद्रव्ये ही पृथ्वीच्या गाभ्यात आढळतात. म्हणजेच पृथ्वीच्या अंतरंगात जसजसे खोल जाऊ तसतसे तेथे आढळणाऱ्या मूलद्रव्यांची घनता ही वाढत जाते. 3. अशा प्रकारे मूलद्रव्यांची घनता आणि त्यांचे अंतरंगातील स्थान यामध्ये सहसंबंध आहे. प्रश्न ई. प्रावरण हे भूकंप व ज्वालामुखीचे केंद्र आहे. 1. प्रावरणातील प्रचंड तापमानामुळे तेथील खडक वितळतात आणि तेथे शिलारस तयार होतो. 2. उच्च प्रावरण हे जास्त प्रवाही असते, ज्यामधून ज्वालामुखीच्या उद्रेकादरम्यान हा शिलारस पृथ्वीपृष्ठावर येतो. 3. प्रावरणातील अंतर्गत शक्तीमुळे होणाऱ्या हालचालीतून भूपृष्ठावर पर्वत निर्मिती, द्रोणी निर्मिती, ज्वालामुखी, भूकंप यासारख्या प्रक्रिया घडतात. अशा प्रकारे प्रावरण हे भूकंप व ज्वालामुखीचे केंद्र आहे.
प्रश्न ई, भूपृष्ठापेक्षा सागरपृष्ठाखालील अंतरंगाच्या थराची जाडी कमी आढळते. 1. भूपृष्ठाखालील अंतरंगाची घनता ही तुलनेने कमी असल्यामुळे खंडीय कवच प्रावरणावर सहजपणे तरंगत राहते, त्यामुळे ते प्रावरणात विलीन होत नाही. 2. सागर भूपृष्ठाखालील अंतरंगाची घनता ही तुलनेने अधिक असल्यामुळे महासागरीय कवचाचा काही थर सातत्याने प्रावरणात विलीन होत राहतो. त्यामुळे भूपृष्ठापेक्षा सागरपृष्ठाखालील अंतरंगाच्या थराची जाडी कमी आढळते. उ. चुंबकावरणामुळे पृथ्वीचे संरक्षण होते. 1. पृथ्वीच्या सभोवताली असणारा ओझोन थर सूर्यापासून उत्सर्जित होणारी अतिनील किरणे शोषून घेतो, त्यामुळे पृथ्वीचे रक्षण होते. 2. पृथ्वीच्या भोवती असणाऱ्या चुंबकावरणामुळे सौरवातामधून वाहणारे भारित कण ओझोन थरात प्रवेश करू शकत नाहीत व त्यामुळे ओझोन थराचे रक्षण होते. अशा प्रकारे चुंबकावरणामुळे पृथ्वीचे संरक्षण होते.